पंचशील बुद्ध विहार पंचशील नगर येथे बुद्धरूपाची प्रतिष्ठापना व धम्मदेशना वसमत येथील पंचशील नगर बुद्ध विहार पंचशील नगर वसमत येथे तथागत ता भगवान बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त बुद्धरूपाची प्रतिष्ठापना व धम्मदेशना कार्यक्रम ठेवण्यात आला होता त्यानिमित्ताने बुद्धरूपाची भव्य मिरवणूक सकाळी काढण्यात आली तसेच बुद्धरूपाची प्रतिष्ठापना व परित्राण पाठ घेण्यात आला यावेळी पूज्य भदंत धम्मसेवक महाथेरो मुळावा पूज्य भदंत डॉक्टर खेम धम्मो महाथेरो मेळावा पूज्य भदंत डॉक्टर एम सत्यपाल महाथेरो छत्रपती संभाजीनगर पूज्य भदंत विनय बोधी प्रिय महाथेरो नांदेड पूज्य भदंत बोधी महाथेरो खुरगाव पूज्य भदंत ज्ञानरक्षित थेरो बावरी नगर भंते रेवत बोधी भंते बुद्धभूषण बावरी नगर यांच्या हस्ते संपन्न झाला प्रमुख उपस्थितीमध्ये जयप्रकाश दांडेगावकर जयप्रकाश मुंदडा आमदार राजूभैया नवकरे शिवदासजी बोड्डेवार सुनील भाऊ काळे डॉक्टर कॅतमवार अब्दुल हफीज अब्दुल रहेमाने होते विशेष उपस्थितीमध्ये डॉक्टर सचिन खल्लाळ शारदा दळवी निलेश सुकेवार मारोतराव थोरात काचमांडे साहेब आदी सर्व बुद्धरूप करते कालवश कांताबाई कुंडलिकराव मनोरे यांच्या स्मरणात कुंडलिकरामजी मनोरे अध्यक्ष पंचशीर गृहनिर्माण संस्था वसमत यांच्या वतीने दान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा दान करते कमलबाई खोबराजी वाटोळे शिलाबाई थोरात अशामती खंदारे गंगासागर करवंदे या सर्व कार्यक्रमाची सांगता भव्य अशा भोजन दानाने करण्यात आली या सर्व कार्यक्रमाचे आयोजक समस्त उपासक उपासिका पंचशील महिला मंडळ व नवयुवक मंडळ पंचशील नगर नगरवसमध्ये होते प्रतिशोध बालाजी हिंगोली तथागत भगवान गौतम बुद्ध परमपूज्य बोधिसत्व भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रमाई माता भीमाई माता यशोधरा या सर्व मातांच्या चरणी वंदन व बहुजन समाजाच्या उदाहरणासाठी ज्या ज्या महामानवाने आपलं समग्र जीवन समर्पित करून बहुजनांचे दिवस सुखाचे आणि समृद्धीचे आणले त्या सर्व महामानां महामानवांच्या विचाराप्रती या ठिकाणी मानवंदना करतोय व आज विशेष सांगताना मला आनंद होतोय की तथागत भगवान गौतम बुद्धाचं हे बुद्धरूप थायलंड या देशामधनं दान दानरूपी मिळालेलं आहे व हे बुद्धरूप आणण्यासाठी आमची बारा वर्षापासून जी प्रतीक्षा होती आम्ही बारा वर्षापासूनही विहाराचं काम करत आहोत हे विहार पूर्णत्वाकडे गेलेलं आहे परंतु या विहारासाठी एका बुद्धरूपाची आवश्यकता होती म्हणून स्मृतिशेष कालवश कांताबाई पुंडलिकराव मनोहरे यांच्या स्मरणार्थ आयुष्यमान गृहनिर्माणच्या संस्थे संस्थेचे अध्यक्ष के आर मनोरे, मनोरे सरांनी दोन बुद्धरूप दान केलेले आहेत त्याही दानदात्याचं जयमंगल हो त्या अनुषंगानं आज दोन जून रोजी आम्ही तथागत भगवान गौतम बुद्धाच्या रूपाचं प्रतिष्ठापना आम्ही आज या ठिकाणी करत आहोत हे हे कार्यक्रम करत असताना खूप मनस्वी आनंद होत आहे सगळेजण आम्ही हर्श हर्षून गेलेलो हो। आहोत समस्त वसमतवासीय समस्त मधील सर्व बोध उपासक उपासिका या हिंगोली जिल्ह्यातील सर्व निमंत्रित पाहुणे मंडळी या कार्यक्रमास उपस्थित राहून आमचा अगदी आनंद त्यांनी द्विगुणित केलेला आहे व पूज भदंत डॉक्टर खेमोदेम महातेरो मुळावा हे देखील या ठिकाणी येऊन आता आम्हाला धम्मदेशना देणार आहेत आणि या प्रेस फोटोग्राफर सर्व बांधवांनी ही आमची जी धम्म रॅली आहे त्या वसमत शहरात मधनं निघाली एक भव्य दिव्य रॅली या वसमतनं निघालेली आहेत या ऐतिहासिक क्षणाचे आम्ही सर्वजण साक्षीदार आहोत आम्हाला हे कार्यक्रम करत असताना पोलीस प्रशासन पत्रकार बांधवांनी अगदी सहकार्याची भूमिका बजावून खूप मोठं योगदान दिलेलं आहे त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो सविनय जय भीम सर्वांना क्रांतिकारी जय भीम नमो बुद्धाय जय मंगल हो मंगल मैत्रीचं नाट्य ईशोभर हो, हो। यशोभर फिरो व तथागतांचा धम्म जगभर पसरो हीच बुद्धांच्या विचाराप्रती कामना करतो आणि थांबतो सर्वांना सविनय जय भीम